आमदार स्नेहा ताई दुबे पंडित यांची रात्री उशिरा चालणाऱ्या बारवर धडक कारवाई. वसई गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या रस्त्याच्या पॅचवर्क पाहणीदरम्यान रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे रात्रीचे दोन वाजून पस्तीस मिनिटे वाजता आमदार सौ स्नेहा ताई दुबे पंडित यांनी दत्तानी मॉल परिसराची पाहणी केली. यावेळी मॉलमधील विंग्स ऑन फायर बार व पंखा फास्ट बार येथे मोठा डीजेचा आवाज तसेच मॉलबाहेर तरुणांकडून मद्यप्राशन करून भांडण सुरू असल्याचे दिसून आले. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतरही मध्यरात्री रात्रीचे दोन वाजून तीस मिनिटे वाजता हे बार कायदा मोडून सर्रासपणे सुरू असल्याचे आमदारांच्या निदर्शनास आले. या संदर्भात आमदार स्नेहा ताई दुबे पंडित यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तात्काळ घटनास्थळी बोलावून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. आमचा कोणत्याही व्यवसायाला विरोध नाही, मात्र कायदा मोडून रात्री रात्रीचे दोन वाजून तीस मिनिटे नंतर चालणाऱ्या बारविरोधात कारवाईची आमची भूमिका ठाम असेल, असे आमदार स्नेहा ताई दुबे पंडित यांनी स्पष्ट केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हॅलो हॅलो, गाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता अडीच वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
देसाई कोकणी.
काय नाव?
कोकणी कोकणी.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? एल बी बेलकर. खाली उभे आहेत दोघे.
मॅडम, आम्ही नाकाबंदी करून आता झालो होतो इकडं.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
मी कोणाला मॅडम, आम्ही
गाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडताय तिकडनं. अडीच वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा, उघडा ना हो तुम्ही.
पुढे जा, पुढे जा.
हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है.
गाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे पाच मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे, उघडलेले वाचन.
हा, बोला बोला.